Nehabhi चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक नवीन स्टोरी सांगणार आहे. कोण कोण जेवण झाल्यानंतर शतपावली करायला जातो? आम्ही तर जातो बाबा, असेच टाइमपास म्हणून चालायला जातो. तर आम्ही जेव्हा ना चालायला जातो ना, तेव्हा खूप सारे असे ना कुत्रे बाहेर निघालेले असतात. म्हणजे आमच्या इकडे घरोघरी सगळ्यांकडे कुत्रे असतात आणि ते घेऊन येतात फिरायला, पॉटी करायला, सुसू करायला, सगळ्या करायला, म्हणजे ते रस्त्याने घेऊन जातात. तर मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघं गप्पा मारत मारत चाललेलो आणि चालता चालता काय झालं माहिती आहे, मी डॉगी येत होता आणि मी त्याच्याकडे बघितलं, त्याने माझ्याकडे बघितलं आणि त्याने त्याचा मालकाचा हात सोडून माझ्या अंगावर धावला. अशी मी वाकली, असा माझा पाय दुखायला लागला. थोडक्यात वाचली, नाहीतर तो मला चावला असता. नंतर मग माझ्या मिस्टरांनी त्याला ओरडला आणि म्हणजे तो कुत्र्याचा मालक होता त्याला ओरडला. मग त्याने त्याला खेचडत खेचडत घेऊन गेला. पण कळत नव्हतं की एवढी सगळी लोकं होती आणि तो का धावला, तर समजतच नव्हतं की असं का झालं. आणि मग नंतर ना आम्ही गप्पा मारत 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 येत होतो, पण माझ्या पायाला एवढं लागलेलं की दुखतच होता पाय, मुरगळला ना थोडासा. त्यानंतर मग मला विचारलं माझ्या मिस्टरांनी की आपण दोघं होतो, मी त्याच्याजवळ होतो, कुत्रं तुलाच कसं काय तुझ्या अंगावर धावून आला? तर मी म्हटलं मी त्याच्याकडे बघत होती, तो माझ्याकडे बघत होता. आम्ही एकमेकांना नजरेला नजर मिळवली, तो माझ्यावर धावला. तो म्हणतो, अगं वेडाबाई, तुला समजत नाही, कधीही कोणत्याही प्राण्याच्या डोळ्यात डोळे घालू नये. त्यांना असं वाटतं की आपण त्यांना मारायला जातोय म्हणून तो तुझ्यावर धावला. बोलतो, हे तुला माहिती नव्हतं का? तर मी म्हटलं नाही. म्हणजे असं कोणाकोणाबरोबर झालेलं आहे की अशा छोट्या छोट्या गोष्टी माहिती नसतात. मी तर वेड्यातच ठरली. तर असं कोणाकोणाबरोबर झालं मला प्लीज कळवा आणि माझी स्टोरी कशी वाटली मला नक्की सांगा.